मित्रांनो नमस्कार. सुमन गोट फार्म नाना आपल्या करडांसाठी दशरथ घास कापत आहेत. हे आपण एक सहा सात वाप दशरथ घास केलेला आहे. बाजूला आपलं शेड आहे मित्रांनो, आणि बाजूला एक दहा प दहा बारा वाप आपल्याकडं सुबाबळ आहे, शिवरी आहे, त्यात तुती आहे, नॅपेर घास आपण गाईसाठी केलेला आहे. हे बघा आता मित्रांनो आपला दशरथ घास. हे ना नाही पहिलीच काटणी नाही जी हे जी बघा मित्रांनो पहिलीच काटणी आहे लावल्यापासून. तर पाऊस असल्यामुळं एवढा वाढला नाही, आता थंडीसुद्धा घास एवढा वाढत नाही. असं आहे साधारण. जे आपल्या घरी एक सतरा अठरा करड आहेत लहान मोठी, त्यांच्यासाठी आता हा दसरा घास आता आपण कापत आहे. हे बघा सुबाबळ आपली कशी हिरवीगार सुबाबळ आहे. तुम्ही असं नियोजन करा. वाळा चाऱ्यामध्ये आपल्याकडे तूर बुसकट आहे. साधारण बघा अशी खोडं झालेली आहेत बघा आपल्या सुबाबळीची. हे तुतीची काय झाड आहेत. मित्रांनो अशी जिथं जिथं जागा मोकळी असेल तिथं तुम्ही शिवरीचं बी जर टाकलं लावलं तरी चांगल्या प्रकारे शिवरी खायला येतं. बघा हे आपण शिवरीचं बी लावलं होतं मागल्या बारीनं पावसाळ्यात घराच्या तार कंपाऊंड त्याच्या बाजूनं, तरी म्हणावा असा दसरा घास वाढला नाही, पाऊस जास्तच होता यावर्षी. तसेच हिरव्या चाऱ्याचं तसंच नियोजन करा. हिरवा गार दसरथ घास आहे मित्रांनो.
लाईट आलीच नाही व्हायला. सणासुदीचा गोंधळ घातलाय सगळ्यांनी, काय मला.
दशरथ घास बांधत आहे. दशरथ घास बघा बांधलेला आहे असं पॅक, वाढला तरी निष्ठून येत नाही, ओढून चाल खाणारी जात आहे मित्रांनो. खाली टाकण्यापेक्षा कशी चवीने खातात बघा मित्रांनो. दोन दाव्याला दोन पेंटके असे बांधलेले आहेत बघा. असा दशरथ घास आहे बघा आपला, ह्या साईडला एक, ह्या साईडला एक असा दिवसभर आता ही त्या आपण दावणीत तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेंगदाणा पेंड, तुरबुसकट आणि ही दशरथ घास.
एवढं मोठं कशाला दावं लावलं?
ती तुटलं दावावं. हे चार आपला ह्या मोठ्या ब्रिडर बोकडाचा त्याची दावण पलीकडे आहे बघा मित्रांनो. असं नियोजन आहे आपलं. सेपरेट बोकड असतो आपला ब्रिडर बोकड. आणि हे करडांसाठी आपली शेंगदाणा पेंड. लेंडी हाकते तीच, किती पॅक बंद केलं तरी घाण करते तीच हो का. असं नियोजन आहे. हे आपले बघा बोकड, ह्यांचा सेपरेट खाया, पलीकडे बादलीत पाणी. ह्या बोकडाचं इथं हिरवा चारा पण दशरथ घास, ह्या ठिकाणी पाणी, तिथं आपली शेंगदाणा पेंड आणि तुरबुसकट एवढं दिवसभर असतं. असे दोन वंज पेंड हातात बचकत बसेल एवढं दशरथ घास बांधला ना की दिवसभर आपण त्यांच्याकडे बघत सुद्धा नाही, दिवसभर खातात. असं आपलं नियोजन आहे. आणि बाजूलाच आपल्या बघा हे बघा कसे करडं खेळत आहेत. त्या ज्या आपण बोकड विक्रीसाठी आहे ना, तर मित्रांनो ह्या करडाला बघा असा दसरथ घास बांधून बांधलेला आहे. इथे एक आपले बारा तेरा करड आहेत, तीन चार वंजळे मोठीत बसेल असा बांधला ना ह्यांनाही खात्यात व्यवस्थित. हे बघा तिसरे मोठं बांधलेले आहे आणि त्यांना खाया ठेवले बघा असं. हे आपलं तूर बुसकट आहे, इथं मिठाचा खडा आहे, चाटण मीठ. आणि सकाळी आपण त्यांना मका टाकली होती.
आणि हा लहान करडांचा पाळणा असतो, ते आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे पहिला. त्यात आपण त्यांना पहिलं लहानपणात खाया टाकतो. हे असे आपले बारा तेरा करड आहेत. हा लॉट बघा, एक मूठ, दोन मूठ, तीन मूठ, चौथी मूठ बांधलेली आहे. दिवसभर त्यांना एवढंच खाया असतं आणि मस्त करडं दिवसभर खातात. आणि ह्या बादलीत आपण त्यांना पाणी ठेवलेलं आहे. मग कशी करडं आहेत आणि आवडीने खातात, एकदम मस्त करडं आहेत. दशरथ घास तुम्ही लावा. थोडा पावसाळ्याचा न थंडीचा म्हणावा असा फास्ट येत नाही, पण तरी करडं आवडीने खातात. कशी करडं आहेत बघा मित्रांनो. तर थर्टी फर्स्टला आपल्या इकडं कटिंगला काय विक्रीसाठी जाणारच. बारा महिना आपल्या वीस शेळ्यांची करडं असतात मित्रांनो. आता ही करडं आपण विकत नाही, तोच आपल्या आता आठ नऊ शेळ्या यायला झालेल्या आहेत. एवढ्या आठ दव आठ दिवसात शेळ्या येतीलच असं नियोजन आहे. वीस शेळ्याचं तुम्ही जर योग्य नियोजन केलं ना तर बाराही महिने तुमच्या वाड्यात करडं राहणारच आणि चार पैसे आपल्याला येतच राहणार ह्याच्यातून. तसं नियोजन करा. आमच्या शेळ्या फ्रेश आहेत, त्यामुळं आम्ही काय घरचा चारा त्यांना देत नाही. आपल्या रानात भरपूर चरायला असल्यामुळं फक्त उन्हाळ्यामध्येच आम्हाला थोडा प्रॉब्लेम येतो. तर आपण दुसरी करडं बघूया आता वाड्यातली. हो का मित्रांनो, इकडं आपला दुसरा वाडा आहे. या ठिकाणी नाना आता त्या करडांना बांधत आहेत. हे बघा, इथं बी एक दोन तीन चार पाच सहा करड आहेत मित्रांनो. दशरथ घास आहे मित्रांनो, बघा किती चवीनं खातात. आणि ह्याच्यात आपण तुरबुसकट सकाळी त्यांना एक आठ नऊ वाजता टाकलं होतं आणि त्यांना मका पूर्ण खाऊन घेतलेली आहे बघा. कणसुद्धा मकाचा ठोला नाही. ही पाट आपल्या घरच्या शेळीची आहे, आपण घरी सांभाळणार आहे. देशी कमी करत करत आपण आता कोटा जातीच्या शेळ्यांकडे वळलेलो आहे. आणि ही बादली भरून ठेवलेली आहे बघा मित्रांनो, अशी पाण्याची, स्वच्छ पाणी. आणि बाजूलाच आपलं दशरथ घास सुबाबूळ तिथं लावलेला आहे. त्याच्या आणून पाच मिनटात आपण पाच दहा मिनटात हिरव्या चाऱ्याचे नियोजन तुम्हाला. किंवा मिठाचा खडा संपलेला आहे, साटण मीठ. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो बघा आपल्या शेडमधनंच. ही बघा दशरथ घास, सुबाबूळ आणि बाजूला आपल्या घरी खाण्यासाठी मिरच्या केलेल्या आहेत. आणि पुढे जे डोंगर दिसतो तिथं आपल्या शेळ्या चराय रोज जातात त्या. असं आम्ही नियोजन केलेलं आहे. हे बघा मित्रांनो किती चवीने खातात.
खाली दावणीत असं टाकण्यापेक्षा बांधलेला कधीही चांगला, कारण करडानं ओढून खाण्यास चारा कोणताही आवडतो. शेळी जशी आपण रानात चरती तशी ह्या टाईप आपली करड असतात, चारा खातात. दशरथ घास असो, सुबाबोळ असो, शिवरे असो, तुती असो, आपण असा बांधतोच. ह्या बाजूला आपला ब्रिडर बोकड आहे आणि मध्ये एक आपली हे आहे दावण, तिकडे ब्रिडर बोकड वेगळा, ह्या साईडला आपले दोन बोकड वेगळे आहेत. तर व्हिडिओ कसा आवडला मित्रांनो, सुमन गोट फार्म या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. हे बघा आपलं असं शेड आहे बघा, आणि हे आपली आवडती गाडी बुलेट. हे बघा शेळ्या, वीसच शेळ्या आहेत मित्रांनो आपल्या.